सर्वांना ओम नमो नारायण. आज आपण एक शाश्वत सायकल, एक शाश्वत चक्र त्याबद्दल बोलणार आहोत. आत्म्याचा एक शाश्वत प्रवास त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. त्यापूर्वी एक छोटीशी गोष्ट. एक छोटंसं खेडं, अत्यंत सुंदर शांत एक छोटंसं खेडं ज्याच्यामध्ये सर्वत्र शांतता आहे, आनंद आहे. त्या ठिकाणी एक छोटंसं बाळ जन्माला येतं. आई अत्यंत प्रेमाने त्या बाळाला त्याचे लाड करते, हळूहळू त्याला मोठं करते. हळूहळू ते बाळ मोठं होतं, शाळेत जाऊ लागतं, नंतर कॉलेजमध्ये जातं. कॉलेजमध्ये गेल्यानंतर पुन्हा त्याचं करिअर तो स्वतः डेव्हलप करतो, पैसे कमवू लागतो, आपल्या जीवनामध्ये पूर्णपणे सेट होतो. लाईफ सायकल एखाद्या शांत नदीप्रमाणे चालत राहतं. हळूहळू हळू वर्ष वर्ष असे संपत जातात आणि शेवटी तो म्हातारा बनतो. तरीही खूप छानशी तृप्ती त्याच्या चेहऱ्यावर आहे. लाईफ सायकल चालूच आहे. आता वृद्धापकाळ आला आणि आता तो शांत झाला. म्हणजे जन्म आणि मृत्यू हा एक प्रवास आहे आणि हा प्रत्येक आत्म्याचा असाच असतो, मग तो मनुष्य असो किंवा आणखी कोणी असो. याबद्दलच आपल्या भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे, जातस्य हि ध्रुवो मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य च तस्मात् परिहार्यार्थे न त्वं शोचितुम अर्हसि. कारण जर आपण असे मानले की ज्याला जन्म आहे तर त्याला मृत्यू निश्चित आहे आणि जो मेला आहे त्याचा जन्म निश्चित आहे, मग ज्या गोष्टीसाठी आपला उपायच नाही अशा गोष्टीसाठी आपण शोक का करायचा? म्हणून तो शोक करणं अयोग्य आहे. आणि दुसरी गोष्ट, अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत अव्यक्त निधनान्येव तत्र का परिदेवना. म्हणजे हे अर्जुन, सर्व प्राणी जन्मापूर्वी अप्रकट असतात आणि मेल्यानंतरही अप्रकट होणार असतात, फक्त मध्ये प्रकट असतात. मग अशा स्थितीत शोक कशाला करायचा? म्हणजे जन्म एकदा झाला, आपला ठरलेला आहे जर जन्म, तर तो मृत्यू निश्चित आहे, हे सगळं माहीत असताना अपरिहार्यार्थे म्हणजे जे कधीच थांबू शकत नाही अशासाठी शोक का करावा? म्हणून काहीतरी आपल्या आयुष्यात सुटून जाईल म्हणून घाबरणं, मृत्यूला घाबरणं आणि जन्माला आनंदित होणं, या दोन्हीही आनंद आणि शोक ह्याच्या पलीकडे आपण आहोत. आपण एक शाश्वत आणि अमर असा आत्मा आहोत, जो पूर्वी होता, आत्ताही आहे, भविष्यातही असणार आहे. जन्म झाला म्हणून तो प्रकट झाला, जन्मानंतर त्याचा काळ काही गेला आणि नंतर तो मृत्यू झाला आणि म्हणजे परत तो अव्यक्तामध्ये गेला. म्हणजे अव्यक्त आणि व्यक्त म्हणजे मृत्यू आणि जन्माच्या मधला जो स्पॅन आहे ना त्याला जीवन म्हणतात. परंतु आत्मा जीवनाच्या जन्माच्या पहिलेही होता, जीवन काळातही आहे आणि मृत्यूनंतरही आहे. जे सत्य शाश्वत आहे तोच आपण योगी आहोत, तोच आपण आत्मा आहोत, जो कसा आहे कधीही न मरणारा आहे. आत्म्याला कधीही मृत्यू नाही.
मग या दोन्ही श्लोकाचा आपल्या रुटीन लाईफमध्ये वापर कसा करायचा? तर मला हे होईल, मला ते होईल, हे सतत मनामध्ये जे आपला एक अँझायटी किंवा एक चिंता असते, मृत्यूची असते, जीवनाची असते, जगण्याची असते, आजाराची असते, जे आपल्या हातात नाही त्यासाठी चिंता न करता आपल्या हातात काय आहे the best या क्षणामध्ये छान जगावं. म्हणजे आपलं स्वरूप आपण प्राप्त करून घेण्याकरता प्रयत्न करावे, हे आपल्या हाती आहे आणि तेच आपण करावं. ज्या गोष्टीची चिंता, भविष्यकाळाची चिंता करणं आणि भूतकाळाचा पश्चाताप करणं या दोन्हीने काहीही बदल होत नसतो. आता या वर्तमान काळामध्ये आपण जो जगतो तेच खरं आहे आणि तेच सर्वांनी समजून घ्यायचं की आपल्याला वर्तमान काळामध्ये the best जीवन जगायचं आहे.